तरतूद काय केलेली आहे आणि या पुरवणी मार्गांमध्ये दिसत नाही. अर्थसंकल्पीय तरतूद आहे का याच्या अद्याप कृषी क्षेत्रामध्ये त्याचं दुसरा एक एक मिनिट सर, दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही कर्जमाफी देतो म्हणून सांगितलं होतं, अं, महायुतीनं सांगितलं होतं, पण आज जी समिती नेमली ती कर्ज कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी उपाययोजना सुचवण्याची समिती नेमली.
ही ही तरतूद हां.
तर नेमकं कर्जमाफी देणार आहे सरकार की नाही देणार आहे?
पहिला प्रश्न काय होता?
कृषी कर्ज ह्याच्यातला
हां, पाच हजार कोटी रुपये जे आम्ही द्यायचं कबूल केलं होतं त्याची तरतूद मूळ अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे.
पाच हजार.
त्यानुसार त्याच्या योजनाही आपण सुरू केल्या आहेत आणि त्या व्यतिरिक्त मॅग्नेटसारखा प्रकल्प ज्याला आपण मान्यता दिली, या प्रकल्पामध्येही शेतीचं गुंतवणूक आहे. नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना, त्याच्यातही शेती क्षेत्रातलीच गुंतवणूक आहे. स्मार्ट प्रकल्पातही शेती क्षेत्रातली गुंतवणूक आहे. या तिन्ही प्रकल्पामध्ये राज्याचा हिस्सा आहे, त्या हिस्स्याची तरतूद देखील आपण पूर्णपणे केलेली आहे. आणि आजची जी समिती आपण केली ती जर तुम्ही नीट बघितली असेल किंवा त्याचं जर तुम्ही वर्डिंग पाहिलं असेल तर त्यात आम्ही काय सांगितलेलं आहे की दोन वेळा कर्जमाफी केली आणि शेतकरी पुन्हा लगेच कर्जाच्या विळख्यात गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे कर्जमाफी हा एक उपाय आहेच, तो आम्ही नाकारतच नाही आणि जे आम्ही सांगितलेलं आहे ते आम्ही करणारच आहोत, आम्ही त्यातनं मागे हटणारच नाही आहोत. पण या समितीला आम्ही कर्जमाफी हा तात्कालिक आहे किंवा ज्याला आपण शॉर्ट टर्म मेजर म्हणतो तो आहे, म्हणून या समितीला शॉर्ट टर्म मेजर सोबत लॉंग टर्म मेजर देखील काय केले पाहिजे, कारण कुठल्याच राज्यात ही क्षमता नाही की दर पाच वर्षांनी ते राज्य कर्जमाफी करू शकेल, ही क्षमता नाही आहे. आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतला. शेवटी कर्जमाफीला वीस पंचवीस हजार कोटी रुपये लागतील, आम्ही पंचवीस हजार कोटी हे तर त्या ठिकाणी गुंतवणूक करतोच आहोत, त्याच्या व्यतिरिक्त किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून बारा हजार कोटी रुपये वेगळे हे आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट देतो. त्यामुळे शेतकऱ्यांकरता हात करता नाही घेतलेला, पण दरवेळेस नुसती कर्जमाफी देण्याच्या ऐवजी लॉंग टर्म उपाययोजना करून जर आपण त्याला कर्जातनं मुक्त करू शकलो तर आपल्या शेतकऱ्याला आपण सुखाचं जीवन देऊ शकू, याकरता समिती केली.
कल आपने शेड्यूल कास्ट के आरक्षण पे बात की थी कि जो लोग.